आहे. सांगू काही काही लोक म्हणते माय तीन पोरं आहे, तीन सुना आहे, बा नसतं सून नसते पोरं तर पुरलं असतं. अशा करते कोण तुले म्हणे मग. हा आता काही पस्तवून फायदा नाही आहे. हे त्याचं नाव घरबार आहे. फायदा कशा करता बोलतो. हे घरबाराची आसक्ती केव्हा सुरू होते? घरबार जेव्हा आपलं लग्न लागते, लग्न लागणारे लागलं आणि हा त्याच्या गळ्यात टाकला, त्याने आपल्या गळ्यात टाकला, अय आणि झालं. जेहलच आहे, जेहलच आहे एक प्रकारचा. कुठं जायची उजागरी नाही आहे. झाडाला सून कधी बाहेर असन तर सासू अंदरून आवाज येते, किती झाड तवा झालंच नाही का मगांप झाड ना नाही मग काकू बोलल्या बाई घरात काकूला कोणतं काम आहे. हां एकदा जीव त्या आसक्तीच्या बंधनामध्ये अटकला रे अटकला त्याने कुठंच जायची फुरसत नसते. म्हणून म्हणून संत काय झाले, संतांना लग्नाचा त्याग केला. लग्नाचा आपण लग्न करतो आणि त्यांची लग्न वेगळी असते, त्यांची लग्न वेगळी असते. ध्यान ठेवा. रामदास स्वामी मंडपामध्ये आले, लग्न लागायला सुरुवात झाली आणि शेवटलं मंगलाष्टकामधलं ब्राह्मणानं आणि जसं त्याच्या लक्षात आलं असेच रामदास स्वामी मंडपातून पळाले. पुन्हा नवरदेव दिसले नाही. आपला नवरदेव तर दुपट्ट्याच्या वरतून पाहिजे थेच का बदलली म्हणून. काही काही पोट्टे तर मी असे पाहिले मंगलाष्टक व्हायच्या आधीच हा टाक काय म्हणे. ब्राह्मण म्हणे म्याचा मंगलाष्टक होऊ दे मग टाकणं. एवढी घाई असं ध्यान ठेवता. लग्न लावायला कोणाला म्हणणं नाही आहे, लग्न सरायचे होऊन राहिले आता. पण कसं आहे, चार पाच मंगलाष्टक असते. किती असते ताई?
पाच.
पाच मंगलाष्टक असते. तर चार मनावर घ्यायचे नाही, पण शेवटलं मंगलाष्टक धरून ठेवायचं, सोडायचं नाही. शेवटचं शेवटचं कोणतं असते मंगलाष्टक? आली. आणि त्यानं आली म्हटलं का समजून जा का आता आली. इथूनच सुरुवात झाली आहे आलीची. हा एकदाची ते आली, तू कोणीही गावले गेला थैला आणू नको खाली, नाही तर घरी गेल्यावर तुही
आली.
तिथून सुरुवात झाली आहे काकू. त्या आपण त्या आलीच्या आसक्तीमध्ये आहे आणि संत त्याच्यातून जीवाला मुक्त करतात. तुकाराम महाराज अभंग आहे. बंधनाचा तोडू फासा, बंधनाचा तोडू फासा,
बंधनाचा तोडू फासा, बंधनाचा तोडू फासा,
देऊ आशा टाकुनी, देऊ आशा टाकुनी, बंधनाचा
तोडू फासा, बंधनाचा
वंदनी महाराजची ओवी आहे, वासना हाची भवसागर, आसक्ती खरा संसार. भाऊ माईक जमून नाही राहिला राऊत बरोबर पाहिले, त्याला विको जास्त आहे, भनमन म्हणून राहिला, मला अशा माईक नाही पाहिजे, आपल्या एरियातला आहे, तू कसं करतो करू रे, चांगला दे, म्हणजे याले विको कमी दे, असं वजन दे, दे याले वेट दे जरासं. वासना हाची भवसागर, आसक्ती हाची खरा संसार, ज्ञाने त्याचा पावणे पार हाची मोक्ष. हा ज्ञानाशिवाय त्या बंधनाच्या याच्यातून, आसक्तीतून, या म्हणजे आसक्तीच्या बंधनातून जीवाला मुक्त करणार नाही. आणि संतांनी त्या जीवाला मुक्त केलं आणि भगवंताच्या चरणी नतमस्त झाले आणि त्यांनी आपलं जीवनाचं कल्याण केलेलं आहे. वंदनी महाराज तपस्या करतात, साधना करतात आणि चांगले विचार प्राप्त करतात आणि देवाच्या समाधी साधनेतून ते बाहेर पडतात आणि मात्र या भारत देशाचं चिंतन करतात. काही काही लोक स्वतःचं चिंतन करतात, ते फार चांगलं आहे, घराचं चिंतन करतात तेही चांगलं आहे, म्हणजे देशाचं चिंतन करतात त्याचा संत म्हणतात. तुकोबाराय असो, ज्ञानोबाराय असो, नाथमाऊली यांनी देशाचं समाजाचं चिंतन केलं, माझ्या देशाचा उद्धार कसा व्हावा. ज्ञानेश्वर माऊलीचं प्रमाण असं होतं, अवघाचे संसार सुखाचा करीन आणि आनंदे भरीन तिन्ही लोकी. या त्रिभुवनामध्ये मी आनंद प्राप्त करून देईल, अय सर्व लोक पंढरपूरच्या वारीला लावेल, अय पण मी माझ्या समाजात दुःख डोळ्यानं पाहणार नाही, यांच्या जीवनामध्ये आनंद प्राप्त करून देईल. नाथमाऊली सांगायचं तेव्हा समाज, बाबा रे बाबा रे, आम्ही गोंधळी गोंधळी, तुकारामाचा अभंग आहे, आम्ही गोंधळी गोंधळी गोविंद गोपाळाच्या मेळी, आमचा घालावा गोंधळ, वाजवू हरिनामे संबळ.
सांभाळ
गावा गावात तुकाराम महाराज गेले आणि नामाचा आणि धर्माचा प्रचार केला. तुकडोजी महाराज तेच देशाला सांगत गेले, अरे मानवांनो, समाजांनो, एकत्र यायचा प्रयत्न करा. तू कोण्या समाजचा, तू कोण्या जातीचा, तू कोण्या देवाचा भक्त मला सांगू नको, एकच काम तुला करायचं आहे. कोणतं महाराज? महाराज उत्तर देतात, देश सांभाळा धर्म ही पाळा,
हो देश सांभाळा धर्म ही पाळा,
ओ देश सांभाळा धर्म ही पाळा.
देश सांभाळा धर्म ही पाळा.
संस्कृती सांगे ऐकता का हो, ऐकता का हो, देश सांभाळा
धर्म ही पाळा, देश सांभाळा धर्म ही पाळा.
tukdoji maharaj देशाच्या चिंतना करायला लागलेले आहे. समाज एकत्र आणला, समाज हो एकत्र या माणसांनो, माणसं व्हा, माणसं बना. कोण्या जातीचे, कोण्या पंथाचे, कोण्या देवाचे भक्त मला सांगू नका रे. आपलं सर्वांना एक व्हायचं आहे, सर्वांचा देव एक आहे. एक सांगतो, आपला देश सांभाळा, त्या देशाला मातीत घालू नका, आणि देशाच्या या देशामध्ये गुलामीत राहू नका. या गुलामीच्या बेड्या तोडण्याकरता एकत्र या रे.
सर्व समाज एकत्र आणण्याचे प्रयत्न केले. अरे हम सब एक है, देश और धर्म से हम प्यार किया करते हैं. देशावर धर्मावर आमचं प्रेम आहे. आम्हाला देश सांभाळायचा आहे आणि धर्माचं पालन आम्हाला करायचं आहे. धर्म गड्ड्यात जाऊ देऊ नका रे, अधर्माचा नाश करा, अन्यायाचा प्रतिकार करा, ताकद निर्माण करा. याच्याकरता एकीचं बळ महत्वाचं आहे. यारे यारे लहान थोर, याती भलती नारी नर, न लगे करावा विचार चिंता कोणासी.
नारेंद्र
प्यारा हिंदुस्थान है, गोपालों की शान है, वीरों का मैदान इसमें भक्तों के भगवान है. या सर्वांनी सर्व लोक एकत्र आणले, सांगितलं देश और धर्म से हम प्यार किया करते हैं, तन पे आने वालों का हम खून पिया करते हैं, देश का नाम हर वक्त लिया करते हैं, हम वक्त आया तो हम जान भी दिया करते हैं. क्योंकि पोलादी सीना है हमारा, शेर जैसी ताकत है, लाखों दुश्मन की मुंह तोड़ने की हमें आदत है.
हम जी
बिना तलवार से दुश्मन को हम हिला सकते हैं, दिला की याद दुश्मन को पानी भी पिला सकता है. या सर्वांनी आओ सभी मिलेंगे कहा महाराज सामुदायिक प्रार्थना में. हा इशारा महाराज केला. काय म्हणतो तू?
हम.